RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
नमस्कार. झाडानी तालुका महाबळेश्वर येथील मौजे झाडानी तालुका महाबळेश्वर येथील चंद्रकांत वळवी जीएसटी आयुक्त गुजरात यांनी तसेच त्यांच्या 13 जणांनी घेतलेल्या जमिनीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी जो अहवाल मागवला त्यामध्ये दोघंजण दोषी आढळले. त्यामध्ये चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार या तिघांना आज नोटिसा दिल्या होत्या. त्याप्रमाणे माननीय अप्पर जिल्हाधिकारी सातारा जिल्हा यांच्या दालनात न्यायालयीन सुनावणी झाली. या सुनावणीला त्या वळवी, वसावे आणि बोंगीरवार या तिघांच्या वतीने ॲडव्होकेट धनावडे यांनी वकीलपत्र सादर केलेलं आहे आणि माझ्या वतीने ॲडव्होकेट चंद्रकांत अशोक जाधव यांनी वकीलपत्र दाखल केलेलं आहे. आजच्या सुनावणीमध्ये फक्त वकीलपत्र दाखल करून घेतलेलं आहे. पुढील तारीख 20 जून ठेवलेली आहे सुनावणीची. या सुनावणीमध्ये येताना सर्व कागदपत्रे घेऊन येण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी निर्गमित केले आहेत. त्याचबरोबर झाडानी येथील अतिक्रमण अनधिकृत बांधकाम पाडणे कामी कोणतीही कारवाई आज अखेर प्रशासनाने केलेली नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत प्रशासन त्यावर कारवाई करत नाही तोपर्यंत माझे उपोषण हे चालूच राहणार आहे. त्याचबरोबर वन्यजीव कार्यालय कराड यांनी गेल्या 9 मे मध्ये दिलेल्या निवेदनावर आजपर्यंत कोणतीही कारवाई न केल्यामुळे वन्यजीवन कार्यालयाने कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार अथवा संपर्क अथवा समक्ष भेट न दिल्यामुळं जोपर्यंत हे माझे 10 विषय वन्यजीव कार्यालयाशी निगडीत आहेत ते जोपर्यंत मिटत नाहीत तोपर्यंत माझे आंदोलन चालूच राहणार आहे.